जय शिवराय बांधवांनो, आजचा हा क्षण डोळ्यातून अश्रू आणि हृदयातून अभिमान घेऊन अनुभवतो आहे. रस्त्यावर उभे असलेले बाबा हे साधारण नाहीत. डोक्यावर लाल फेटा, चेहऱ्यावर स्मित हास्य आणि समोर उभा असलेला हा रांगडा गडी अर्थातच मनोजदादा जरांगे पाटील यांचे ते वडील आहेत. लिफ्टमधून अपघात झाल्यानंतर वडिलांची आणि त्यांची भेट नाही, कारण संपूर्ण महाराष्ट्रभराचा दौरा सुरू होता. दौरा संपून दादा परत येणार आहेत हे कळताच रस्त्यावरती वाट बघत उभा असलेला हा बाप आणि बापाचं काळीज. या ठिकाणी बाबांच्या डोळ्यातला अभिमान आणि दादांच्या डोळ्यातला आदर हे शब्दात नाही तर फक्त हृदयानेच जाणवता येईल बांधवांनो. आणि बापलेकांचा ताळमेळ, बापलेकांचं एकमेकांवरती असलेलं प्रेम पाहून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलं. आणि दादा काय म्हणतायत वडिलांना ऐकूया.
मग इकडे ये जाऊ नका, उभं रोडला, उभं रोडला या या जा, जा. हा. आम्ही तिथे म्हणा.
बांधवांनो, हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवा. आपला मित्र उदय भिसे पाटील.